नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण स्वातंत्र्य दिनाविषयी माहिती घेणार आहोत आणि पाठीमागील पार्श्वभूमी पण पाहणार आहोत. तर मित्रांनो, एकोणीसशे तीनमध्ये जेव्हा लॉर्ड कर्झन आले होते तेव्हा डिवायडेड अँड रूल चालू केलं होतं आणि एकोणीसशे पाचमध्ये बंगालची फाळणी केली. त्यावेळी बंगाल म्हणजे क्षेत्र जे होतं ते खूप मोठं होतं आणि त्यामागचा प्रमुख उद्देश होता की मित्रांनो, हिंदू मुस्लिम यांच्यात फूट पाडणे व मुस्लिमांना खुश करणे हा हेतू होता. यामुळे सुरेंद्रनाथ बॅनर्जी यांनी वंगभंग आंदोलन आणि नेतृत्व पण केले त्यांनी आणि ही फाळणी राष्ट्रीय संघटना आहे म्हणून टिळकांनी पण आंदोलन सुरू केले व जहा व जहालांनी आपला स्वदेश, स्वराज्य, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण हा चतुसूत्री कार्यक्रम घोषित केला व टिळकांनी बहिष्कार या शस्त्रासंबंधी म्हटले की आपल्याकडे ब्रिटि ब्रिटिशांशी लढण्यासाठी शस्त्राची गरज नाही, आपण बहिष्कार करू, तेव्हा आपल्याला त्याची गरज नाही, आपल्याकडे बहिष्कार हे एक शक्तिशाली शस्त्र आहे असे म्हणले. परंतु एकोणीसशे पाचचे बनारसचे अधिवेशन झाले त्यापूर्वी लाला लजपतराय व गोखले यांनी इंग्लंडला गेले व फाळणी रद्द करण्यासाठी त्यांनी तिथे जाऊन प्रयत्न केले, परंतु त्यांची मागणी फेटाळली गेली. या अधिवेशनात फाळणीबद्दल सरकारचा निषेध करणारा ठराव पास झाला होता, म्हणजे बनारसच्या ज्या एकोणीसशे पाचमध्ये झाले होते त्या. परंतु या अधिवेशनातच ब्रिटिश युवराजाच्या स्वागत स्वागतावरून, म्हणजे जे ब्रिटिश युवराज येणार होते भारतामध्ये त्यांच्या स्वागतावरून जहाल व मवाळ यांच्यात मतभेद झाले होते. नंतर इसवी सन एकोणीसशे सहाचे कलकत्ता अधिवेशन दादाभाई नौरोजी यांच्या अध्यक्षतेखाली भरले व या अधिवेशनात बंगाल व महाराष्ट्राचे सदस्य जास्त होते, संपूर्ण सदस्य सोळाशे पन्नास होते. आणि या अधिवेशनात स्वराज्याची प्राप्ती हे चळवळीचे अंतिम उद्दिष्ट आहे आणि स्वदेशी चळवळी पाठिंबा, राष्ट्रीय शिक्षण, बहिष्कार चळवळ हे ठराव पास झाले. हे कायदे मंजूर झाले असले तरी पण मवाळांना राष्ट्रीय काँग्रेसला जहाल न बनू देण्याचा निश्चय होता. त्यामुळेच स्वराज्य म्हणजे संपूर्ण स्वातंत्र्य हा जहालांनी काढलेला अर्थ होता, तर मवाळांनी वसाहतीचे स्वराज्य असा अर्थ काढला होता. नंतर सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे सात रोजी सुरत येथे अधिवेशन झाले आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष रासबिहारी घोष परं होते, परंतु जहाल त्यांना त्या अध्यक्षास विरोध होता, कारण या अधिवेशनासाठी लाला लजपतराय यांना अध्यक्षपद द्यावे असे टिळकांना व जहालांना वाटत होते व कारण की ते नुकतेच तुरुंगातून आले होते. याच अधिवेशनात मवाळ व जहाल यांच्यात फूट पडली व ब्रिटिशांना हे फूट हवीच नव हवीच होते, कारण ते संधीच्या प्रयत्नामध्ये होते, कारण त्यामुळे काँग्रेस कमकुवत होणार होती. नंतर ब्रिटिशांनी डिवाइड अँड रूल, फोडा व राज्य करा असे सूत्र मांडले व काँग्रेसची फुटाफूट केली व जहाल व मवाळ यांच्यात फूट झाली. नंतर एकोणीसशे नऊमध्ये कायद्यानुसार मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ देण्यासाठी मॉर्ले मिंटो कायदा पास झाला व त्यांनी मुस्लिमांसाठी स्वतंत्र मतदारसंघ मान्य केले. परंतु पुढील दोन वर्षामध्ये विदेशी मालावर बहिष्कार, स्वराज्य हे आंदोलन सुरूच होते. त्यामुळे ब्रिटिशांवर प्रेशर वाढलं व त्यामुळे एकोणीसशे एकोणीसशे त्यामुळे एकोणीसशे अकरामध्ये बंगालची फाळणी रद्द झाली. त्यामुळे मुस्लिम लीग आणि नाराज पण झाली होती व त्यांच्या ब्रिटिशावर भरोसा कमी झाला. नंतर एकोणीसशे सहामध्ये काही मुस्लिम लीगची स्थापना झाली होती. नंतर अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सोळामध्ये होम रूल लीग स्थापन. याचा उद्देश देचा देशाचा कारभार लोकनियुक्त सभासदांच्या हाती असावा. तर असा होता. आणि याचे नेतृत्व प्रथम आपले हे ॲनी बेझंट यांनी केले होते. नंतर एकोणीसशे सोळामध्ये लखनौ करार झाला आणि हे या अधिवेशनाचे अध्यक्ष अंबिकार अंबिकाचरण मुजुमदार यांच्या अध्यक्षतेखाली भरले होते. यामध्ये टिळक व जहाल गटाला काँग्रेसमध्ये प्रवेश मिळाला आणि याच करारामुळे काँग्रेस व मुस्लिम लीग यांच्यात करार ठरला. जे एकोणीसशे नऊमध्ये मॉर्ले मिंटो कायदा मुस्लिम विभक्त मतदारसंघास मान्यता दिली, त्या ज्या प्रांतात ते अल्पसंख्याक आहेत ते तेथे त्यांना प्रतिनिधित्व देण्यात आले, म्हणजे या लखनौ करारामध्ये आणि आणि अनेक ठराव होते. तर नंतर यामध्ये नंतर पुन्हा गांधीजींची एंट्री झाली मित्रांनो. आणि गांधीजींनी प्रथम चंपारण्य प्रथम एक सत्याग्रह केले फि प्रशांत बेटामध्ये फिजीवाले नेत होते मळे करण्यासाठी, तेव्हा एक एकोणीसशे सोळामध्ये एक झाले. नंतर चंपारण्य सत्याग्रह एकोणीसशे सतरामध्ये, नंतर गुजरातमधील खेडा सत्याग्रह, असहकार चळवळ झाली एकोणीसशे वीसमध्ये. नंतर परदेशी कपड्यावर बहिष्कार झाला तीस जुलै एकोणीसशे एकवीसमध्ये. नंतर शाळा कॉलेजावर बहिष्कार झाला. नागपूरचा झेंडा सत्याग्रह झाला. नंतर चोरी चोरा प्रकरण झालं आणि नंतर नंतर सायमन कमिशनचा नि विरोध चालू होता. तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस लाला लजपत राय आणि अनेक विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केले, परंतु निशस्त्र आंदोलन सुरू केले. परंतु लाहोर येथे जे एस पी होते त्यांनी लाठीचार्ज केला व यामध्ये लाला लजपत राय जखमी होऊन ते सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला त्यांचा शहीद पावले. यामुळे अनेक यंग क्रांतिकारी नाराज झाले होते. खास करून भगतसिंग यांनी यांच्या विरोधात यांच्या मृत्यूचा निषेध घेण्यासाठी, बदला घेण्यासाठी मारण्यासाठी गेले आणि तिथे त्यांनी जेम्स स्कॉट याला मारण्याच्या जागी यांनी त्यांनी एस पी स्काउंटर याला मारले. पण त्यावेळी ब्रिटिश गुस्सा झाले, नाराज झाले आणि त्यांनी नंतर भगतसिंगांनी यांच्या साथीने असा विचार केला की आपले विचार लोकांपर्यंत पोहोचायला जायला पाहिजेत. नंतर त्यांनी दिल्लीमध्ये जे असेंब्ली चालू होती त्यामध्ये त्यांनी एका रिकाम्या ठिकाणी बॉम्ब टाकला आणि तिथे त्यांनी इन्कलाब जिंदाबाद असे नारे दिले. मग तेव्हा ब्रिटिशांनी त्यांना पकडले आणि त्यांच्यावरती इन्क्वायरी चालू झाली आणि त्यांना चोवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी फाशीची सजा म्हणजे असं फाशी चोवीस मार्चला देणार होते, मात्र त्यांना तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसलाच फाशी देण्यात आली. नंतर गांधी लॉर्ड इरविन आणि गांधी करार झाला पंधरा मार्च एकोणीसशे एकतीस रोजी. नंतर एकोणीसशे अडतीस एकोणचाळीसमध्ये सुभाषचंद्र बोस आले, अध्यक्ष झाले काँग्रेसचे. नंतर त्यांनी त्यांना गांधीजीचे विचार मान्य नव्हते म्हणून त्यांनी ते इथून अध्यक्षपद स्वीक नाकारले आणि त्यांनी स्वतंत्र आंदोलन सुरू करले सुरू सुरू केले भारतामध्ये. नंतर त्यांनी त्यांना पकडण्यात आले इंग्रजाकडून आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले. तेव्हा त्यांनी जेलमध्ये पण हंगर स्ट्राईक केली. त्यामुळे त्यांची तब्येत बिघडल म्हणून ब्रिटिशांनी त्यांना घरीच अरेस्ट केले, परंतु ते तिथून वे वेश म्हणजे त्यांचा अवतार बदलून ते तिथून सुटकून गेले. नंतर तसंच तसंच ते जर्मनीला गेले.
तर मित्रांनो, आता व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे, त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
तिथून ते काही सैनिक गोळा केले आणि नंतर भारतावर पुन्हा.
तर thank you so much मित्रांनो. तर आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. Thank you.
प्रभाव डाला था।